नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो प्रगती मोटर्स येथे. ते सर्व प्रकार सेकंड हँड tractor ची खरेदी विक्री केली जाते. तसेच ते सर्व प्रकार सेकंड हँड tractor वर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व tractor सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहे. त्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, तेव्हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व tractor ची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याच्या वेळी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. ह्या सर्व tractor च्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. ह्या सर्व tractor चे कागदपत्र क्लिअर आहेत. tractor खरेदी करताना कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व tractor च्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आज काय नवीन स्टॉकमध्ये tractor आले आहेत, आपण त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. tractor अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. tractor ला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तर आपण सुरुवात करणार आहोत कुबोटा ए दोनशे अकरा एन या tractor पासून. आपण tractor समोर पाहू शकता. हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. एकवीस एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या tractor बरोबर रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. तसेच समोर बाजूस tractor ला मजबूत असं बंपर आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर आठ अठराचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. तसेच आपण रोटावेटर स्थिती पाहू शकता. अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. शक्तिमान या नामातील कंपनीचा असा हा रोटावेटर आहे. रिव्हर्स फॉरवर्ड आहे रोटावेटर. अतिशय गुड कंडिशनमध्ये रोटावेटर आहे. आपण रोटावेटरची ब्लेडची स्थिती पाहू शकता. कुठेही बेंड नाही ब्लेड. याही बाजूने पाहून घ्या. अतिशय उत्कृष्ट असा रोटावेटर आहे. शक्तिमान या नामांकन कंपनीचा रोटावेटर आहे. कुबोटा ए दोनशे अकरा एन फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरीचा हा tractor आहे. tractor तुम्हाला दुसऱ्या बाजून दाखवतो कसा आहे तो. कुबोटा ए दोनशे अकरा एन याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर कुबोटा दोनशे अकरा एन हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. एकवीस एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. साधे स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. tractor बरोबर रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर आहे. शक्तिमान या नामांकन कंपनीचा असा हा रोटावेटर आहे. tractor व रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर ह्या पूर्ण सेटाची किंमत सांगितली आहे तीन लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे तीन लाख पन्नास हजार रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता, महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर D I S P plus. हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. सत्तेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजूस पाहू शकता. समोरील बाजूस tractor ला मजबूत असं बंपर आहे. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. पुढील टायर सहा सोळाचा आहे. पुढील चाकास मजबूत असं वेट आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केला असा हा tractor आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर D I S P plus.
याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर D I S P plus. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर D I S P plus हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. सत्तेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. वॉल ब्रेक आहे. समोर टायर सहा सोळाचे आहेत. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. या tractor ची किंमत सांगितली आहे सहा लाख वीस हजार रुपये. किंमत आहे सहा लाख वीस हजार रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता john deere बावन्न झिरो पाच. हे मॉडेल दोन हजार एकवीसचे मॅन्युफॅक्चरिंग आहे व दोन हजार बावीसचे पासिंग आहे. अठ्ठेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. वॉल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता. समोर बाजूस tractor ला मजबूत असं बंपर आहे. तसेच tractor ला कम्फर्टेबल सीट आहे. मजबूत असं बॉक्स टाईप टप आहे. आपण पुढील टायरचे नक्षे पाहू शकता. पुढील टायर सात पन्नास सोळाचा आहे. tractor ला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो. john deere बावन्न झिरो पाच. tractor चे चारही टायर एम आर एफचे आहेत. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. tractor ला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. तर john deere बावन्न झिरो पाच हे मॉडेल दोन हजार एकवीसचे मॅन्युफॅक्चरिंग आहे व दोन हजार बावीसचे पासिंग आहे. अठ्ठेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. ऑइल ब्रेक आहे. पुढील टायर सहा सोळाचे आहेत. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे सहा लाख वीस हजार रुपये. किंमत आहे सहा लाख वीस हजार रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी I. हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता. समोर बाजूस tractor ला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे. मजबूत असं टप आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीस आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी I. याही टायरचे नक्षे पाहून घ्या.
अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा tractor आहे. tractor ला कम्फर्टेबल सीट आहे, मजबूत असं टप आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमा tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहेत. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे सात लाख नव्वद हजार रुपये. किंमत आहे सात लाख नव्वद हजार रुपये. आता आपण जेवढे tractor पाहिले, हे सर्व tractor प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व tractor ची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. ह्या सर्व tractor चे कागदपत्र क्लिअर आहेत. tractor खरेदी करताना कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व tractor च्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.